एक महत्त्वाची बातमी समोर येते. सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयावरती दगडफेक करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ही दगडफेक बघायला मिळते. आमचे प्रतिनिधी उमेश आपल्यासोबत आहेत. सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयावरती दगडफेक झाल्याची बातमी समोर येते, काय अधिकची माहिती आहे?
निश्चितच अमित, आपण मालवण जो किनारा आहे तिथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ह्याचे पडसाद आहेत ते मालवणमध्ये उपलब्ध. आपण पाहत आहोत की मालवण या किल्ल्याच्या नजीकच असलेले सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे कार्यालय आहे त्याच्यावर दगडफेक करण्यात आले, ज्या खिडक्या आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत. तशाच पद्धतीने आतमध्ये देखील अस्ताव्यस्त करण्यात आले. एक कम्प्युटर लॅपटॉप हे देखील अस्ताव्यस्त आहेत. याची जी दरवाजाची मुख्य जी काच आहे ती याच्यावर देखील ती देखील फुटलेल्या आहेत. काचा आपण पडलेल्या आपण दिसतोय इथे. त्यानंतर इथे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात, आज देखील सामान अस्ताव्यस्त करण्यात आलं आहे. इथे जो बोर्ड आहे त्याच्यावर देखील दगडफेक झाल्याची माहिती इथे मिळते आणि इथे आतमध्ये कर्मचारी होते आणि हे आवाज झाल्यानंतर लगेच ते तातडीने बाहेर पडले आणि ते बाहेर इथे निघून आले. इथे 7 ते 8 कर्मचारी होते, महिला कर्मचारी होते आणि ते देखील इथे जखमी झाले. एक महिला कर्मचारी ह्या देखील इथे जखमी झालेल्या आहेत. आपण ही दृश्य पाहत आहोत की त्यांनी एक जे महिला कर्मचारी त्यांच्या हाताला देखील पट्टी बांधलेली आहे. ज्या महिला कर्मचारी त्यांच्या हाताला देखील पट्टी बांधलेली आहे आणि त्या जखमी झाल्या आहेत. हे सगळे जे कर्मचारी आहे आवाज आल्यामुळे धावत बाहेर आले आणि त्यांनी नेमकं काय झालं त्यामुळे पट्टी देखील बांधले. मॅडम, नेमकं काय झालं त्यावेळी काय सांगता?
निश्चित एकंदर संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयावरती दगडफेक झाल्याची बातमी आता समोर येते. तर सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयावरती दगडफेक झाल्याची बातमी समोर येते. सध्या दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे ज्या ठिकाणी हा पुतळा उभा होता त्या ठिकाणची दृश्य आहेत, तर दुसरीकडे PWD कार्यालयाची आपण दृश्य पाहतो ज्या ठिकाणी दगडफेक करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. हा पुतळा कोसळल्यानंतर ही दगडफेक झालेली आहे. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी उमेश आपल्यासोबत आहेत. उमेश, काय अधिकची माहिती आहे?
इथे जो व्हिडिओ व्हायरल होतोय, आमदार वैभव नाईक इथे आले होते आणि त्यांनी ही जी आहे ती तोडफोड केली आहे असा एक व्हिडिओ इथे व्हायरल होतो आहे. आणि आपण पाहतो की त्यांनी हातामध्ये एक त्यांच्या एक हत्यार होता, कुठेतरी वस्तू होती आणि त्यानंतर त्यांनी ही तोडफोड केली एक आपल्याला दिसते. आपण पोलीस बंदोबस्त बघतोय, पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात, काच देखील फुटले आहे. त्यानंतर इथे आजूबाजूला दरवाजाचा काचा देखील फुटले आहे. आतमध्ये कम्प्युटर होता तो देखील फुटलेला आहे आणि महिला देखील भीतीच्या छायेखाली आहे, कारण एक महिलेच्या हाताला जखम झाली आणि ते महिला आणि जे बाकी इतर कर्मचारी आहेत ते सध्या इथे आपल्याला उपस्थित असताना दिसत आहेत.
अमित,
निश्चित आपण सध्या दृश्य दाखवतो प्रेक्षकांना. वैभव नाईक आपल्याला स्वतः दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. या कार्यालयाची तोडफोड सुद्धा करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयातली आपण दृश्य पाहतोय. या कार्यालयाची सुद्धा तोडफोड यावेळेला करण्यात आलेली आहे. तर वैभव नाईक स्वतः आपल्याला या दृश्यांमध्ये तोडफोड करताना आपल्याला बघायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर एकंदरच संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. त्यानंतर आमदार वैभव नाईक यांनी या कार्यालयाची जी आहे ती तोडफोड केलेली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहिलं होतं काही कर्मचारी सुद्धा यामध्ये जखमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. दगडफेक सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर हे कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. आमदार वैभव नाईक या कार्यालयाची तोडफोड करताना दृश्यांमध्ये बघायला मिळत आहे. सिंधुदुर्ग मालवणच्या PWD कार्यालयातली आपण ही दृश्य पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. या कार्यालयावरती सुरुवातीला दगडफेक करण्यात आली आणि यानंतर आमदार वैभव नाईक यांनी या कार्यालयामध्ये जाऊन तोडफोड सुद्धा केलेली आहे. आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळते आमदार वैभव नाईक या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतात आणि रॉडने या कार्यालयाची तोडफोड होताना आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी उमेश आपल्या सोबत आहेत. उमेश, आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय आमदार स्वतः या ठिकाणी तोडफोड करताना दिसताय.
निश्चितच अमित, आमदार स्वतः इथे तोडफोड करतायत, त्यांच्यासोबत शिवसैनिक देखील होते, पण ते व्हिडिओ दिसत नाहीयेत आणि इथे शिवसैनिकांनी इथे ही दगडफेक केली असल्याचे बोलले जात आहे. आणि कारण जवळच आहे, आज जो दुपारी घटना जी घडली आहे ती दुर्दैवी घटना आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो कोसळला आणि त्यानंतर संतप्त प्रतिक्रिया ह्या आपण ह्या परिसरात बघतो आहे. सार्वजनिक बांधकामाच्या कार्यालयाची जी परिस्थिती आपण बघतो आहे, अशा पद्धतीने हे कार्यालय त्याच डिसेंबर महिन्यात रिनोव्हेशन करण्यात आलं होतं आणि त्याच अनुषंगाने ह्या महिला देखील कर्मचारी आहेत त्या आता इथे बाहेर आपलं सामान आहे ते घेऊन जात आहेत, कारण भीतीचं वातावरण आहे. एकंदरीत जी आपल्याला भीती वाटते त्यांना देखील इथे काम करणं थोडंसं भीतीदायक आहे, त्यामुळे त्या देखील आता आपलं सामान घेऊन.
निश्चित उमेश, या संदर्भात वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.